कोळिंद्रे येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित महिला स्वर्गीय श्रीमती बायजाबाई वाके. कोळिंद्रे, तालुका आजरा येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित महिला श्रीमती बायजाबाई चाळू वाके, वयवर्ष 100, यांचे मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटे वृद्धापकाळाने निधन झालं. त्यांचा स्वभाव साधा, मनमिळाऊ व प्रेमळ असा होता. अखेरपर्यंत त्या निरोगी शरीरयष्टीच्या राहिल्या. त्यांच्या अचानक जाण्याने पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. त्यांचं दिवसकार्य शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी संपन्न होणार आहे. ऋणनिर्देश. आमच्या मातोश्री श्रीमती बायजाबाई चाळूवाके, वयवर्ष 100, यांचं मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी वृद्धापकाळानं पहाटे दुःखद निधन झालं. या दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा वाके परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार, मुले महादेव वाके, विष्णू वाके, माजी उपसरपंच कोळिंद्रे ग्रामपंचायत, दत्ता वाके, श्री गणेश बिल्डर्स व डेव्हलपर्स, मुली सौ मालुबाई महादेव बुगडे कोळिंद्रे, सौ इंदुबाई मनोहर मुसळे जांभूळवाडी, श्रीमती कमल राणबा कनुकले चिंचेवाडी, सुना नातवंड परतवंड, समस्त वाके परिवार, कोळिंद्रे, तालुका आजरा.